स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण गुढीपाडवा स्पेशल कुरकुरीत कांदा भजी आणि त्याच्याबरोबर मस्त थंडगार असा आंब्याचा रस हा मेनू तयार करणार आहोत. हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण कांदा भजी करण्याची पद्धत थोडी ही वेगळी आहे. ही कोल्हापुरी पद्धतीची कांदा भजी आहे. ह्याला कोल्हापूरमध्ये खेकडा भजीसुद्धा म्हणतात. आणि ही कांदा भजी करताना काही टिप्स आहेत, त्या वापरल्या तर ती भजी भरपूर वेळ कुरकुरीत राहतात, थंड झाल्यानंतरसुद्धा मऊ पडत नाहीत. आता आपण कांदा कट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीचे कांदे तुम्ही घरामध्ये किती खाता त्या जण आहेत त्या हिशोबानं प्रत्येकी एक कांदा असा घेतला तर कांदा भजी सगळ्यांना पुरतात. आता आपण ही 5 कांदा भजी घेतलेली आहेत आणि त्यांना 2 चमचे मीठ लावून आपण ह्यांना झाकून ठेवणार आहोत. अर्धा तासासाठी हे झाकून ठेवायचे आहेत. आणि आता आपण आंब्याचा रस तयार करणार आहोत. त्यासाठी आंबा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. आंब्याला चीक जर असेल तर आपल्याला घशाला खवखवतं, त्यामुळे आंबा स्वच्छ धुवून मग त्याला अशा पद्धतीनं पिळून घ्यायचा. अशा पद्धतीनं आंबा पिळल्यामुळे आपल्याला मिक्सरला काढायची गरज नाही. बिना मिक्सरला काढतासुद्धा आंब्याचा रस खूप छान लागतो. मिक्सरला बऱ्याच जणांना आवडतो, पण मिक्सरला काढल्यानंतर त्या रसाची पेस्ट तयार होते आणि खायला तेवढी मजा येत नाही जेवढे आता आपण आंबा पिळल्यानंतर आपण रस करतोय त्याने येते. त्यामुळे अशा पद्धतीचा रस करून बघा, खायला खूप छान लागतो. हा व्यवस्थित आता पिळलेला असल्यामुळे रस जास्तीचा आणि फास्ट निघतो. आता आपण हापूस आंब्याचे रस करतोय, पण हापूस आंब्याबरोबर जर तुम्हाला पायरी या जातीचा आंबा मिळाला किंवा केशर या दोन्ही कुठल्याही आंबा जातीचा असेल तर त्याच्यामध्ये थोडा मिक्स केला तर त्या रसाची चव आणि वाढते. आपला हा आंब्याचा रस आता रेडी आहे. यामध्ये कुठलाही पाण्याचा आपण वापर केलेला नाही आहे. आता आपण हा रस एका भांड्यामध्ये काढून घेतोय काचेच्या बाउलमध्ये आणि याच्यामध्ये आपण थोडं दूध मिक्स करणार आहोत. आंब्यामध्ये उष्णता असते आणि ती उष्णता बऱ्याच जणांना आंबा खाल्ल्यावर त्रास होतो, त्यामुळे असा 1 कप आपण या रसासाठी आपण दूध वापरतोय. हे दूध मिक्स करायचं, थंड दूध वापरायचं, गरम नाही वापरायचं आहे. दूध गरम वापरलं तर दूध फुटेल. अशा पद्धतीनं थंड दूध वापरून आपण याच्यामध्ये चिमूटभर फक्त मीठ घालायचं आहे, त्यामुळे आंब्याच्या रसाची चव वाढते. आणि आपण हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, जेव्हा खायचा तेव्हा आपण ह्याला हे आपण सर्व करू शकतो. आपण साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची नसेल तर नाही घालू तरी चालते, कारण आंब्याची गोडी बऱ्यापैकी असते. पण ज्यांना गोड खायचं असेल त्यांच्यासाठी आपण ही 5 ते 6 चमचे रेग्युलर आपण चहाचा चमचा जो आहे त्याने आपण साखर घातलेली आहे.
आता आपला कांदा आहे त्याला पाणी सुटलेलं आहे. अर्ध्या तासामध्ये आपल्या कांद्याला भरपूर पाणी सुटलं आहे. आता आपण ह्या कांदा भजीमध्ये सुद्धा बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाण्याचा वापर न करता याच्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं पीठ घालून आपण ही भजी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण पहिले हळद, लाल तिखट घालायचं आहे. आता वरून आपल्याला मीठ बिलकुल घालायचं नाही आहे, कारण आपण आधी मीठ घातलेलं आहे. अशा पद्धतीनं सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लाल तिखट आणि हळद व्यवस्थित कांद्याला लावून घ्यायची आणि नंतर आपण याच्यामध्ये पीठ घालणार आहोत. आपण हे थोडं जाडसर दळलेलं हरभरा डाळीचं पीठ वापरतोय, त्यामुळे भजी कुरकुरीत होतात. आणि पीठ आपण जपून वापरायचं आहे, जास्ती पीठ घालायचं नाही आहे, आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, त्यामुळे पीठ लागेल तसं आपण याच्यामध्ये वापरायचं आहे. आता आपण एक वाटी एक कप जो आपला मेजरमेंट कप आहे मोठा तो वापरला आहे आणि त्याच्यामध्ये अजून थोडा 1/4 कप आपल्याला लागलेला आहे. अशा पद्धतीनं एवढं पीठ आपलं 5 मोठ्या कांद्यांना आपल्याला लागलं आहे. प्रत्येक वेळेला कांद्याला पाणी किती सुटतं त्या हिशोबानं पीठ वापरायचं आहे. मेजरमेंट मी पीठ जेवढं वापरलं तेवढंच लागेल असं नाही आहे, कोणाला कमी जास्ती लागू शकतं. आणि आता आपण चिमूटभर खायचा सोडा घातला आहे. खायचा सोडा पण एकदम जपून वापरायचा आहे. अशा पद्धतीनं आपले सर्व पीठ भजी तयार करण्यासाठी रेडी आहे. भजी म्हणल्यानंतर त्याच्याबरोबर हिरवी मिरची तर पाहिजेच आणि हिरवी मिरची आणि त्याच्यावर असं चिमूटभर मीठ भुरभुरायचं, त्यामुळे भजी खाताना चव भजीची खूप छान येते. तयार आहेत आपली कुरकुरीत कांद्याची भजी. अतिशय मस्त टेस्ट लागते यांची आणि थंड झाल्यानंतर सुद्धा खायला एकदम अप्रतिम लागतात. आपला हा थंड झालेला आंब्याचा रस आणि त्याच्याबरोबर कुरकुरीत कांदा भजी.
हा मेनू तुम्ही घरी फेस्टिवलला किंवा छोटी पार्टी असेल तरी पण करू शकता. थंड झाल्यावर पण खायला छान लागत असल्यामुळे गेस्ट येणार असतील तर आधी पण तयार करून ठेवू शकता. अशा पद्धतीनं आपला हा या गुढीपाडव्याला तुम्ही हा मेनू नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आपण गुढीपाडव्यासाठी आंब्याच्या रसापासून लाडू तयार केलेले आहेत, तसेच गुढीपाडव्यासाठी गुढीच्या गाठीची माळ पण तयार केलेली आहे. दोन्ही रेसिपी नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.